महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे येथे वास्तव्यास असलेल्या एका तरुणाला इंस्टाग्रामवर एका तरुणीच्या बहिणीला शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून तरुणी आणि तिच्या साथीदारांनी अमानुष मारहाण करून विष पाजून ठार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. साईनाथ गोरक्षनाथ काकडे असे मृत तरुणाचे नाव असून ही घटना दहा मे रोजी सकाळी ते दुपारच्या दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारात घडली. मृत साईनाथ काकडे याचा भाऊ महेश गोरक्षनाथ काकडे यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार साईनाथ आणि रुपाली संजय लोंढे हे एकमेकांना ओळखत होते आणि दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी पुण्यात राहत होते. साईनाथने रुपाली लोंढेच्या वहिनीला इंस्टाग्रामवरून मेसेज करून शिवीगाळ केली होती. याचा राग मनात धरून रुपाली संजय लोंढे, तिचा भाऊ अनिल संजय लोंढे तसेच दिनेश विठ्ठल आसने, पवन कैलास आसने आणि राहुल अशोक चांदर या पाच जणांनी साईनाथ राहत असलेल्या पुण्यातील घरातून त्याला जबरदस्तीने ओढत बाहेर काढले. त्यानंतर आरोपींनी साईनाथला एका गाडीमध्ये टाकून कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारात आणले. तेथे त्याला अमानुष मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर त्याला विषारी औषध पाजून त्याची हत्या करण्यात आली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर साईनाथला गंभीर जखमी अवस्थेमध्ये शिर्डी येथील सुपर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. तरुणाचा मृत्यू झाल्याचं समजताच रुग्णालयामध्ये जमलेल्या जमावाने आक्रमक पवित्रा घेतल्याने काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण राहिली होती. या प्रकरणी पाचही आरोपींविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.